Maharashtra राज्य काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांचा बारा एप्रिल रोजी होणाऱ्या वाढदिवसास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जीवनदादा प्रेमी, जिल्हा परिषद मतदारसंघ आकुर्डे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. पी डी पाटील मामा फर्टिलायझर्स व शेती बीज भंडार, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. जीवनदादा पाटील प्रेमी, राधानगरी भुदरगड, आजरा विधानसभा मतदारसंघ. कोल्हापूर उत्तरचे कार्यसम्राट आमदार राजेश क्षीरसागर यांच्या मागणीला यश. जयप्रभा स्टुडिओच्या संवर्धन व सुशोभीकरणाचा प्रस्ताव सादर करण्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे महापालिका आयुक्तांना सूचना. कोल्हापुरातील जयप्रभा स्टुडिओ टिकवणं म्हणजे केवळ इतिहास जपणं असं नव्हे, तर चित्रपट निर्मितीची संस्कृती टिकवण्याची जबाबदारी असून या सिनेसृष्टीच्या वारशाला पुन्हा उभारी देण्याकरता आणि पूर्ववत या ठिकाणी पूर्ण क्षमतेने चित्रीकरण होण्यासाठी ऐतिहासिक वास्तूचे संवर्धन, सुशोभीकरण आणि चित्रीकरणासाठी आवश्यक अत्याधुनिक यंत्रणा सुविधा उपलब्ध करून देण्याकरता रुपये एक कोटी निधीची तरतूद करावी, अशी मागणी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी गेल्या आठवड्यात कोल्हापूर दौऱ्यावर असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केली होती. याबाबत जयप्रभा स्टुडिओच्या संवर्धन व सुशोभीकरणासाठी आवश्यक निधी मागणी प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त यांना दिल्या आहेत. आमदार राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेल्या निवेदनामध्ये जयप्रभा स्टुडिओ ही वास्तू कोल्हापूरचा अनमोल ठेवा आहे. भारतीय चित्रपटसृष्टीला शंभर वर्ष पूर्ण होत असताना यातील शहाण्णव वर्षाचा एकट्या कोल्हापूरचा वाटा आहे. यामध्ये जयप्रभा, शालिनी यासारख्या स्टुडिओंनी सिनेमा निर्मितीचा पाया रचून ठेवला. एकोणीसशे चौतीस साली छत्रपती सिनेटोन म्हणून राजाराम महाराजांनी जयप्रभा नावाचे जग उभे करण्यासाठी पुढाकार घेतला. त्यानंतर कला तपस्वी भालजी पेंढारकर यांनी हा वारसा जपला. त्या काळातील मराठी सिनेमाची भाषा म्हणजे कोल्हापूरची भाषा होती. या स्टुडिओत शोमॅन राज कपूर यांच्या चेहऱ्याला नारदाच्या भूमिकेत पहिला मेकअप लागला. याच भूमिकेच्या मानधनातून त्यांनी मुंबईला आर के स्टुडिओ उभा केला. कोणत्याही सुविधा नसताना इथे स्क्रिप्ट टू स्क्रीन सिनेमा तयार झाला. अशा या ऐतिहासिक स्टुडिओची सद्यस्थितीत दुरावस्था झाली आहे. त्यामुळे या ठिकाणी सिनेमा, नाटक आदी चित्रीकरण पूर्णतः बंद आहे. गेल्या काही महिन्यात या ठिकाणी पूर्वीप्रमाणे चित्रीकरण व्हावे यासाठी पुढाकार घेतला असून या ठिकाणी एक भक्तिगीत चित्रीकरण करण्यात आले आहे. जयप्रभा स्टुडिओ टिकवणं म्हणजे केवळ इतिहास जपणे असे नव्हे, तर चित्रपट निर्मितीची संस्कृती टिकवण्याची जबाबदारी असून या सिनेसृष्टीच्या वारशाला पुन्हा उभारी देण्याकरता आणि पूर्ववत या ठिकाणी पूर्ण क्षमतेने चित्रीकरण होण्यासाठी ऐतिहासिक वास्तूचे संवर्धन, सुशोभीकरण आणि चित्रीकरणासाठी आवश्यक अत्याधुनिक यंत्रणा सुविधा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे.
कोल्हापूरची अस्मिता असलेल्या जयप्रभा स्टुडिओच्या संवर्धन व सुशोभीकरणासाठी रुपये एक कोटी निधीची तरतूद अशी मागणी केली होती. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.